संगेकर, राहणार फत्तेपूर, तंटामुक्ती अध्यक्ष फत्तेपूर.
तुमच्या गावचे पोलीस पाटील हे मूळचे रहिवासी फतेपूरचे आहेत का?
नाहीत.
मूळचे रहिवासी कुठले आहेत ते?
मूळचे रहिवासी फत्तेपूरचे आहेत, म्हणजे लग्नाच्या अगोदरचे.
लग्न केव्हा झालं ते?
लग्न झालं जवळपास दोन हजार नऊ दहाला लग्न झाले त्यांचं, तेव्हापासून ते गावावर नाहीत.
त्यांना कुठं दिलं?
त्यांना दिलं तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
ते तिथले रहिवासी आहेत का?
हो, तिथले रहिवासी आहेत. जेव्हा जाहीर प्रकटन निघालं एक जानेवारी दोन हजार चोवीस, एक जानेवारी दोन हजार चोवीसला जाहीर प्रकटन निघालं पोलीस पाटीलकी, तेव्हा त्यांच्या घरच्या संबंधितांनी तिला इथं बोलावून घेतलं फॉर्म भरण्यासाठी आणि तिथून एरंडोलमधून दोन जानेवारीला नाव कमी करून फत्तेपूरची रहिवासी आहे म्हणून असं दाखवण्यासाठी ते इकडे आली काही कारणास्तव, असं तिथं तिच्या अर्जामध्ये लिहिलेलं आहे. मग एक लग्नाच्या अगोदरचे म्हणजे शालेय शिक्षण जे असतात पुरावे ते जोडून खोटे कागदपत्र म्हणजे लग्नात जवळपास बारा वर्ष अगोदरचे पुरावे जोडून तिनं रहिवासी दाखला तलाट्याकडून मागून घेतला. आम्ही तलाट्याला विनंती करून सांगितलं ती गावातली रहिवासी नाही आहे.
चला, नाव सांगा.
डी एन पवार. पवार साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती, तुम्ही रहिवासी दाखला जे देताय चौकशी शहाल निकष करून द्या. तर त्यांनी आमचं म्हणणं काही ऐकलेलं नाही आणि त्यांचा कारभार त्यांनी चुकीचा रहिवासी दाखला दिला. त्याच्या आधारे तिने रहिवासी तहसीलचा दाखला, वास्तव्याचा दाखला, तहसीलचा खोटा पुरावा, जेव्हा तिचा आधार कार्ड शिडिंग काढला आम्ही, ते रेखा प्रशांत.